महिलांनी कर्तृत्व गाजवलेलं आहे. त्या समस्त महिला वर्गांना मी शतशः नमन करतो.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार.
आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सन्माननीय मुक्ताताई अनिकेत.
जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
एक स्त्री शिकली तर अख्खं कुटुंब शिकतं. स्त्रीचा सन्मान कसा राखावा हे होऊन आपल्या इतिहासात होऊन गेलेल्या अनेक लोकांनी सांगितलेलं आहे. अशीच माझी आई असती तर मी किती सुंदर असतो. महाराष्ट्र राज्यातलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं वाक्य होतं. त्यांनी आपल्याला महिलांविषयी आदर कसा ठेवला पाहिजे त्याचं उत्तम उदाहरण शिवाजी महाराजांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आज तुम्ही बघता, या कर्तृत्ववान समाज सुधारक महिलांनी आपल्यासाठी आपल्या सन्मानाचा पाया घालून दिलेला आहे. सावित्रीबाई फुले असतील, त्यांनी शिक्षणाची कवाडी द्वारे खुली केली. त्यामुळे आज आपण पाहतो, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आकाशात झेप घेणाऱ्या महिला तुम्हाला दिसतील.
रमन्ते तत्र देवताः, यत्र तु नार्य पूजन्ते तत्र देवताः रमन्ते, यत्र तु एताः न पूजन्ते तत्र सर्वाः क्रिया असफला. अर्थात काय, जहां स्त्रियों को पूजा जाता है, जहां स्त्रियों को पूजा जाता है वहां देवता निवास करती है. जिथे स्त्रियांचा सन्मान होतो खऱ्या अर्थाने तिथे देवता निवास करते. परंतु जिथे देवता म्हणजे स्त्रियांना चांगली वागणूक मिळत नाही तिथे देवता निवास करत नाही, तिथे चांगुलपणा राहत नाही. सरांनी सांगितलं की स्त्रियांवरती अत्याचार होतात, त्यामागे अनेक कारणं असू शकतात. ती कारणं बाजूला ठेवता आजची स्त्री जी आहे ती सबला नारी आहे, ती अबला राहिलेली नाही आहे. किंबहुना वेळ प्रसंगी ती इतरांचा
चालू आहे आणि त्या जीवनाच्या प्रवासामध्ये आपण प्रत्येकजण आपापला जो रोल असतो, भूमिका असतो, ती सातत्यानं करत असतो. त्याच्यामध्ये अनेक चढ उतार येत असतात आणि आपण त्यांना सामोरं जात असतो.
आजच्या दिवशी पण आज आपण जर पूर्वीच्या काळाचा विचार केला तर महिला या बंद दाराच्या आत, उंबऱ्याच्या आत, काय उंबऱ्याच्या पण नाही, आपण ज्याला आता हॉल म्हणतो त्या बैठकीच्याही आतल्या भागात स्वयंपाकघर, माजघर आणि मागचं परसदार एवढ्यावरच स्त्रियांचं स्वातंत्र्य तिथेच. तिने बाहेर यायचं नाही, कशात चर्चेत भाग घ्यायचं नाही, बोलायचं नाही, असं जे महिलांचं आयुष्य होतं त्याच्यात हळूहळू बदल होत गेले आणि त्या अनुषंगाने एखादा दिवस धरून एक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. पण ही फार सं म्हणजे छोटी कल्पना आहे की त्याच दिवशी महिला दिन साजरा करायचा, महिलांच्या आनंदाचा विचार करायचा, महिलांनीही त्याच दिवशी जरा स्वतःला काहीतरी विशेष समजायचं, हे काय तितकं बरोबर नाही. एक दिवस आहे, आपण आनंदाने एकत्र आलोय, साजरा करतोय, हे ठीकच आहे. पण हा आदर सन्मान हा सर जसे म्हणाले की कायमस्वरूपी मनामध्ये असला पाहिजे. मग तो फक्त पुरुषांच्याच मनात असला पाहिजे का? नाही, तर आधी तो आपल्या मनात असला पाहिजे, महिलांच्या मनात असला पाहिजे, मुलींच्या मनात असला पाहिजे. मी काय आहे हे मला माहिती पाहिजे. दुसऱ्याची फुटपट्टी आपल्याला उपयोगाची नाही. काय होतं, दुसऱ्याच्या फुटपट्टीमुळं आपलं स्वास्थ्य बिघडतं. कुणीतरी मला चांगलं, मी इतकं करते कुणीतरी मला चांगलं म्हणावं, ही अपेक्षा जर पूर्ण होत नसेल तर आपलं स्वास्थ्य, आपलं समाधान सगळं निघून जातं. त्यापेक्षा मला वैयक्तिक असं वाटतं की हे मी करते ना, मी प्रामाणिकपणे करते, मला त्याच्यात हळूहळू यश मिळेल. मला माहिती आहे परमेश्वर बघतोय की मी जे काम करते ते चांगलं आहे, नेटाने करते, प्रामाणिकपणे करते. हा जर दृष्टिकोन आपण बाळगला तर आपण आनंदी राहतो. हे हा प्रयोग मी स्वतःवर केलेला आहे म्हणून सांगते की असं व्हायचं, अरे आपण इतका प्रयत्न करतो सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करायचा, सगळ्यांच्या मनाप्रमाणे वागण्याचा, पण सगळ्यांना आपण सुख आनंदी नाही करू शकत, कारण समोरच्या व्यक्तीच्या पण अपेक्षा वेगळ्या असतात आपल्याकडून. मग त्यापेक्षा असं ठरवलं की मग मला हे करायचं आहे, किंवा मी एक थोडं आता खरं की माझे मिस्टर शिक्षकच आहेत, ते असं जरा डिप्रेशन आलं की ते सांगतात जग जगाच्या पद्धतीने चालतं, आपण आपल्या पद्धतीने चाल चालायचं. मग जर आपण आपल्यापुरतं जर ठरवून घेतलं तर आपलं स्वास्थ्य टिकायला मदत होते. आपण आपल्यावर प्रेम केलं पाहिजे. मला माहिती आहे मी चांगली आहे, मी चांगल्या गोष्टीसाठी प्रयत्न करते, हे जर आपण आपण ठरवलं तर नक्कीच आपल्या पण मनस्वास्थ्यामध्ये बदल होतो आणि परिस्थितीमध्ये पण हळूहळू बदल होतो. एका एक घाव आणि तुकडा हे आपण नात्यांच्या बाबतीमध्ये करू शकत नाही. आता आपण रांगोळी बघा काढलेली आहे की स्त्री म्हटल्यानंतर.
बनाने के लिए हजारों दीपक चाहिए एक आरती सजाने के लिए, हजारों बूंदे चाहिए समुंदर बनाने के लिए, पर एक स्त्री काफी है घर का स्वर्ग बनाने के लिए. एक स्त्री काफी है घर का स्वर्ग बनाने के लिए. घराचं स्वर्ग, घराचं नंदनवन कोण करायचं कोणाच्या हातात असेल तर ती तुमच्यासारख्या माय माऊल्यांच्या हातात आहे. या निमित्तानं मॅडमनी जे मार्गदर्शन केलं, यानंतर अनिसा आपल्यासमोर व्यक्त होण्यासाठी येत आहे.
मराठी मातीत ज्यांनी केले गणी गनिमीचे कावा, मराठी मातीत ज्यांनी केले गनिमीचे कावा, तो एकच होता जिजाऊ जिजाऊ यांचा.
थीम आहे सर्व महिला आणि मुलींसाठी हक्क, समानता आणि सक्षमीकरण असं या महिला दिनाचं ब्रीद वाक्य आहे. थीमचं ब्रीद वाक्य म्हणूया आपण त्याला. समाजातील जी लैंगिक विषमता आणि भेदभाव मिटवणं हा त्यामागचा मूळ उद्देश आहे आणि कर्तृत्ववान महिलांना प्रोत्साहित करणे आणि ज्या कर्तृत्ववान महिला होण्यासाठी त्यांना प्रोत्साहित केल्यानंतर त्यांना अधिक कर्तृत्ववान आणि सक्षम बनवणे हा त्यामागचा उद्देश आहे. मगाशी मॅडमनी म्हटलं की हा दिवस मातृदिन म्हणून साजरा का होत नाही, तर बल्गेरिया आणि रोमानिया या शहरांमध्ये, या देशांमध्ये आजचा जो महिला दिनाचा कार्यक्रम आहे तो मातृदिन म्हणून साजरा करतात तिथे त्या दोन देशांमध्ये. त्यानंतर यामागची पार्श्वभूमी अशी आहे की महिलांना मतदानाचा हक्क नव्हता. न्यूयॉर्क, अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरामध्ये महिलांनी खऱ्या अर्थानं पहिल्यांदा बंड केला आणि त्या बंडाचं नेतृत्व क्लारा झेटली क्लारा झेटकिन या सक्षम स्त्रीने केलं. आणि तो बंड यासाठी होता की ज्या काही स्त्रिया कामगार वर्ग आहेत त्या कामगारांचे तास कमी झाले पाहिजेत, कामाचे तास कमी झाले पाहिजेत आणि महिलांना खऱ्या अर्थाने मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे. यासाठी आठ मार्च एकोणीसशे आठ ला त्यांनी पहिल्यांदा बंड केला होता आणि तो दिवस म्हणून आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. आठ मार्च एकोणीसशे आठ ला न्यूयॉर्क या शहरामध्ये तो बंड झाला, परंतु भारतामध्ये खऱ्या अर्थानं पहिल्यांदा आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस ला हा बंड झाला आणि पहिल्यांदा मुंबईमध्ये हा महिला दिनाचा कार्यक्रम साजरा झाला. हे या निमित्तानं मला सांगावं.
आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन. सगळेजण उपस्थित आहात, सगळ्यांचे आभार आणि सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा.
मला महिला दिनाबद्दल शुभेच्छा द्यायला आज खूप आनंद होते, कारण या गावामध्ये अशी पद्धत होती की कुठल्याही महिलेने बसला उभं राहायचं नाही, कमानीवर यायचं नाही किंवा ग्रामपंचायतीत तिथं जायचं नाही, अशी पंचवीस वर्षापूर्वी होती. खरा महिला दिन ह्या चार पाच वर्षामध्ये खरोखर महिला दिनाच्या वतीने म्हणजे खरोखर छान हे होते की महिलांना एवढं चांगलं स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळालं. आणि आता ज्या उपस्थित महिला आहेत, आता गावामध्ये खूप छान कार्यक्रम होतात. आता हा कार्यक्रम झाला की बचत गटामध्ये तो कार्यक्रम आहे, त्यामुळे जे खरं स्वातंत्र्य आहे ते अलीकडच्या पाच वर्षात मिळाले आणि खूप छान महिला पण प्रतिसाद देतात आणि असंच प्रतिसाद द्यावा. आणि जसं जिजाऊंनी त्यांच्या मुलाला घडवलं आणि त्यांनी ते रामराज्य आणलं, तसंच प्रत्येक महिलेनं आपल्या मुलाला घडवावं, आपल्या सगळ्या यांना चांगले संस्कार द्यावे. एक घर घडलं, एक मुलगा घडला तर सगळं हे घडणार आहे, एवढंच मला सांगायचं आहे.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
अरे संसार संसार जसा तवा तुझ्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर.
जिजामातेचा रोज खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा तालावर नाचा रोज. जिजामातेचा रोज खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा तालावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडावर. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, ओलांडून उंबरठा वाट नवी शोधते, भेदत तू संकटांना वाट नवा खोदते. ओलांडून उंबरठा वाट नवी शोधते, भेदत तू संकटांना वाट नवा खोदते. रोज नव्या आकाशात तळपती वीज तू, काळोखात अंकुरते प्रकाशाचे बीज तू. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, भिडकीला भिडणारी आगर.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
स्वतःसाठी जगूनी घे, तुझ्या रंगी रंगूनी घे, तुझ्यातल्या विश्वासाने जग सारे जिंकूनी घे. स्वतःसाठी जगूनी घे, तुझ्या रंगी रंगूनी घे, तुझ्यातल्या विश्वासाने जग सारे जिंकूनी घे. नवे जुने सारे बंध जोडतेच मोती माळ, सुखासाठी जन्म भरी तूच आनंदाची नाळ. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, भिडकीला भिडणारी आगर.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, पुण्या वाटेन वावेली घेणार. सर सर या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया, एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, खडो खडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
करते चांदणी, मोहनरावांच्या हृदयाची आहे.
मंदिरी महाप्रसादास लागतात ते अतुलरावांचे नाव घेते जागतिक महा महिला दिनाच्या वेळी.
आजची महिला नाही अबला, ती आहे दुर्गा जिजा गजगामिनी, उदयरावांच्या संसाराची मी आहे स्वामिनी.
पहिली भारतीय महिला भारतीय युनिव्हर्स आहे सुष्मिता सेन. प्रकाश रावांचे नाव घेते मी आहे मी.
नाव घ्या, नाव घ्या, आग्रह आहे सगळ्यांचा. आज दिवस आहे, संदीपरावांचं नाव घेते, आज दिवस आहे.
Two glass, Rupali is my friend, first class.
वा वा वा, हा,
छान छान.
मराठी येत नाही.
हिंदीत.
हिंदीत घ्या, चालतंय.
लंबे लंबे बाल, पतली पतली चोटी, जाकीर साहब का नाम लेती असलम की बेटी.
पेरले पोते भरगहू, मैत्रिणीची लिस्ट आहे खूप मोठी, नाव कोणा कोणाचं.
महिला दिनाचा सर्वांनी नारा द्या एकमुखी. वैशाली आणि सुवर्णा आहे माझ्या हृदयात.
बगीचे में बंदर, आगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, मेरी बेस्ट फ्रेंड मेरे दिल के अंदर.
आंबा गरुड पक्षाला, विनायकरावांचं नाव घेते चंद्र सूर्य साक्षाला.
छत्तीस विटा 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 छत्तीस विटा, मृणालचं नाव घेते, बाकी सगळे म्हणतात हिंदीमध्ये पत्थर, दगडाला म्हणतात हिंदीमध्ये पत्थर. माझ्या बेस्ट फ्रेंडचं नाव घेते, माझ्या बेस्ट फ्रेंडचं नाव घेते, टाका पुढे पाचशे सत्तर.
अचानक नाव घ्यायला सांगता, कसे नाव घेऊ आता, माझी खरी मैत्रीण स्मिता.
वा वा.